नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी बनव बनवणार आहे आज मुगाचा हलवा. तर मी डाळ भिजू दोन तास भिजून आणि मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आणि हा पाक आणि हे तूप, हे जे तुपाचं पातेलं आहे ना, याच्या मापचं मी एवढंच साखर आणि एवढीच डाळ घेतली होती. तर हे काय रेसिपी वगैरे नाही आहे, आमच्या दिदींनी सांगितलं, म्हणजे माझ्या बहिणीने सांगितलं तसं बनवलेलं आहे. आणि मी तूप गरम करून त्यात थोडासा एक चमचा गरा टाकलेला आहे. आता हा गरा छान आपण असं म्हणजे हे नाही का असा फुगुस्तवर लालसर होईपर्यंत थोडासा परतून घेणार आहे मी. म्हणजे पहिले पहिलेच वेळेस मी बनवत आहे, मी कधी बनवलेलं नाही याच्या अगोदर, पण जसं सांगितलं तसं बनवलेलं आहे. तर दोन चमचे बेसन पीठ आणि नंतर हे डाळीचं वाटण टाकलेलं आहे, कारण मी डाळ भिजवून घेतलेली होती म्हणून. तर हे बघा मस्त असं आता हे किती वेळ परतायचं ते सांगतील तसं मी खूप वेळ म्हणजे परतलं होतं छान असं हे येऊपर्यंत. आणि थोडी गडबड पण होती, म्हटलं चला पण कोजागिरीनिमित्त मला काहीतरी गोड करायचं होतं देवाला नैवेद्य म्हणून मग मी हे केलेलं आहे शिरा. तर हे बघा असं असं झालेलं आहे. आता मी पण पहिल्यांदा बनवत आहे, त्यामुळे मला पण एवढं काही माहिती नाही आहे, पण जसं सांगतील तसं बनवलं होतं मी. तर हे आता छान परतून घेणार आहे मी. बघू आता किती वेळ परतायचं आहे ते. तर पुढे बघा कसं होतं आहे. आता बऱ्याच जणींना माहिती असेल कसं असतंय, कारण मला माहिती नाही आहे, मी पहिल्याच वेळेस बनवत आहे. पण आमच्या काकू आहेत ना, त्यांना माहिती होतं, तर त्यांनी सांगितलं होतं. तर मी तूप टाकून घेत आहे. अगोदर पण आपण तूप टाकलेलं आहे, कारण तूप आमच्या इथे थोडं जास्त कोणी खात नाही, म्हणजे हे तुपाचं ना, त्यामुळे मी थो तुपाचा वापर थोडासा कमी केलेला आहे. तर बघू आपण पुढे कसं होतं आहे, कारण खूप वेळ त्याला छान असं परतून घ्यावं लागतं ना. तर थांबून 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 परतलं होतं मी आणि परत तूप टाकून परत परतायचं आहे. तर मला माहिती नव्हतं की एवढ्या वेळ त्याला म्हणजे ते चांगलं हो होपर्यंत परतावं लागतं. मला नंतर खूप कंटाळा आला होता, पण तसंच मी बनवला, कारण आता एव एवढा मोठा राडा घातलेला होता ना, आणि मग कसं तसं सोडणार, म्हटलं चला एक दे देवाला प्रसाद करायचा तर थोडी मेहनत केलीच पाहिजे. तर मी आता अजून छान परतून घेणार आहे. परत तूप टाकावं लागणार आहे त्याच्यात, कमी आहे तुपाचा वापर पण टाकणार आहे, कारण आमच्या इथं बऱ्याच जणांना नाही आवडत. आणि मी काय थोडासा नाही केला होता, भरपूर प्रमाणात केला होता, कारण अर्धा किलोला थोडीशी कमी डाळ होती माझी, म्हणजे इतकं मी जास्त प्रमाणात केलेला होता तो. तर हे बघा परत तूप टाकून मी परत छान परतून घेणार आहे. आता बघू आपण किती वेळ परतायचं आहे ते. तर अजून परतून घेणार आहे मी थोडा वेळ. तर हे बघा मस्त असं झालेलं आहे. जसं जसं परतणं तसं तसं ते म्हणजे थोडंसं त्याचं वेगळेपणा यायला लागलेला आहे त्याला. तर हे बघा मस्त असं परतिलेलं आहे. आता आपण पुढे बघू अजून काय करायचं आहे, कारण मला पण माहिती नाही आहे. पण मी असं बनवलं, म्हणजे मी काही रेसिपी वगैरे नाही बघून बनवलं, माझ्या आमच्या काकूंनी सांगितलं तसं बनवलेलं आहे. कारण ते असेच बनवलं मला खूप आवडतो बेसन मेथी आणि हे मूग डाळीचा हलवा खूप आवडतो मला त्यांच्या हातचं. तर म्हटलं मीच बनवून बघते. तर हे बघा असं झालेलं आहे. आता अजून किती परतायचं आहे माहीत नाही मला, पण छान असं हे झालं होतं बरं त्याचं एकदम मस्त आणि वास पण इतका भारी येत होता ना, खूप छान वास येत होता. आणि हे बघा मस्त घमघमाट सुटलेला होता. तर अजून थोडा वेळ पर परतायचं आहे वाटतं मला असं <laughs> नाही का. तर आता हे बघा हे पातेलं आहे ते हे पातेलं भरून मी डाळ घेतली होती आणि हेच पातेलं भरून साखर घेतली होती आणि हेच पातेलं भरून तूप घेतलेलं होतं. तर हे पातेलं म्हणजे पावशेरपेक्षा जास्त आहे, म्हणजे कमीत कमी अर्धा किलोला थोडंसं कमी होतं. तर हे बघा आपले असं चाललेलं आहे, परत परतायचं काम चाललेलं आहे. आता मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, कारण गडबड होती मला पण, मग म्हटलं चला बनवावं म्हणून मग मी आता ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहे. आता हे थोडेसे अजून परतून घेणार आहे, मग बघू पुढे कसं होतं आहे. तर छान परतून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे त्यात. आणि मी ते थोडंसं कलर टाकून मी पाक बनवला होता आणि विलायची पूड टाकलेली आहे त्यात. हे बघा विलायची पूड टाकून हे पाक मी अगोदर करून घेतला होता ना, तर परत थोडासा गरम करून घेत आहे. आणि आता मी पाक टाकलेला आहे त्याच्यात. तर बघू आपण आता पुढे कसं होतं आहे, कारण पाक मी म्हणजे थोडंसं पाणी पण हे झालं होतं माझ्याकडनं. तर हे बघा मस्त असा कलर आलेला आहे. कलर पण थोडासा जास्तच झाला आहे माझ्याकडून, कारण आपण ज्यावेळेस पहिल्या वेळेस बनवतो त्यावेळेस आपल्याला काही माहिती नसतं आणि मला गोड आवडत नाही, त्यामुळे मी गोड पदार्थ बनवत नाही. हां, झणझणीत पदार्थ माझे मस्त बनवते. तर हे बघा असं असं झालेलं आहे. आता याच्या पुढे अजून कसं होतं आहे माहिती नाही आहे, पण एकदम मस्त झाला होता. नंतर मी दाखवते तुम्हाला पुढे मी देवाला ठेवला होता तर, कारण तुपाचं प्रमाण कमी असल्यामुळे थोडंसं कोरडं कोरडं झालं होतं माझ्या माझ्याकडनं. तर बघूया आपण पुढे. हे बघा मस्त असं आता तूप सु सुटायला लागलेलं आहे त्याला थोडं थोडं, कारण तुपाचा वापर कमी असल्यामुळे जास्त काही तूप निघत नाही आणि याचं प्रमाण पण जास्त आहे. तर हे बघा मस्त असा शिरा आपला हलवा शिरा बनवून झालेला आहे. तर बघू आपण पुढे अजून. हे बघा बरोबर आला आहे की चुकला आहे ते मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण मी पहिल्याच वेळेस बनवलेला आहे प्रयत्न आणि ते खूप जास्त प्रमाणात बनवला होता मी, कारण थोडासा नाही ना आपण कसं बनवणार थोडासा म्हणून.
तर हे बघा, मस्त असा शिरा आपला तयार झालेला आहे. तर मी असं बनवलं, तुम्ही कसं बनवता ते पण नक्की सांगा. आणि हे बघा, थोडंसं मोकळं मोकळंच झाला होता. तर मी देवाला नैवेद्य ठेवणार आहे आणि मग मी आमच्या छोट्या छोट्या मुलांना देणार आहे. तर म्हटलं अगोदर देवाला ठेवावं, दुसरं काय बनवणार ना देवासाठी, तर म्हटलं चला हेच बनवू म्हणून बनवलेलं आहे. तर मी आता देवाला प्रसाद ठेवत आहे. हे बघा, माझी ही प याची पूजा होती कालची. खरं तर कालच दुपारून मला वाटतं पौर्णिमा लागली होती का, आज उगवती पौर्णिमा आहे. मी आज व्हिडिओ एडिट करत आहे. हा व्हिडिओ मी कालच कालच बनवलेला आहे. तर आज आज उगवती पौर्णिमा आहे ना. तर हे बघा, ही माझी कालची पूजा होती आणि देवाला प्रसाद आणि व्हिडिओ मी आज एडिट करत आहे. आणि आज मला व्हिडिओ अपलोड करायचा होता, म्हणून चला भेटू परत.